सोलापूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ आज उत्तर प्रदेशचे माननीय लोकप्रिय हिंदू जननायक मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी आपल्या सर्वांचे लाडके बुलडोजर बाबा यांच्या सभेसाठी जमलेले माझे सर्व तमा... तमाम युवक बंधू व भगिनींनो आपल्याला माहिती आहे की उद्याच्या सात मेला आपण सोलापूर खासदारकीच्या उमेदवारासाठी मतदान करणार आहोत मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे उद्याची निवडणूक ही खासदारकीची आहे आपलं खासदार म्हणजे राम भाऊ सातपुतेना दिल्यानंतरनं देशाचं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ते मतदान जाणार आहे परंतु आज विरोधक केवळ विळवाना प्रयत्न करत आहेत ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूल बळी पडायचं नाही आहे तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दोन हजार चौदापासून मोदीजींचं सरकार निवडून दिलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा काया पलट कशा का पद्धतीने होत आहे विरोधकांनी जर चष्माच जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असतील सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील सोलापूरच्या हद्दवळ भागातली ड्रेनेज नाही ना असेल सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचं काम असेल ह्या सगळे कामं फक्त आणि फक्त देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत एवढे सगळे कामं मागच्या पाच वर्षात दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईनवरती मतं मागितले आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ह्यांच्या पाठीशी आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे द्यायचं मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात तर एक जे स्वतः भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात, वर्षात ते उद्घाटन सुद्धा करतात तुम्ही आम्ही सगळ्यांनी की त्या रेनगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घर त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते त्यावेळी आडम मास्तर साहेबांनी जे एक सिनियर आमदार आहेत त्यांनी मोदीजींचं पोट भरून कौतुक केलं होतं मग असं आडम मास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला नेमकं तुमच्या मनात चाललं काय तुम्ही कशासाठी तुमची भूमिका बदलत आहे सोलापूरकर सुज्ञ आहेत त्यांना माहित आहे तुम्ही कुठलं आम्ही टोळ्या समोर ठेवून त्यांच्या सोबत जात आहे काय

मित्रांनो विचार केला पाहिजे त्यांना काँग्रेसला निवडून नाही नाहीये त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत आमची जबाबदारी नाही तुम्ही का सांगा मला जबाबदारी ना एकही हिंदूच मत वाया गेलं नाही पाहिजे केवळ निवडणूक आले की हिंदू दिसतात इतर वेळी मात्र इतर धर्मांचे लालन चालन केले जातं काय झालंय ते परवा कर्नाटकात काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची नि, मुसलमानांनी नि, निर्गुण हत्या केली नि, काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे कर्नाटकामध्ये आणि इकडे मदत मागितली जाते प्रचार केला जातोय की सोलापूरची लेख म्हणून मतदान करा मित्रांनो सोलापूरची लेख नाही घरातली लेख सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींच्या पाठीमाग आपण राहिलं पाहिजे ठरत आहे ना तुम्ही घरातली लेख सुरक्षित ठेवायचे आपल्यासाठी भगवाधारी येत आहेत है। भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत है। एक हिंदू नेहा नेहामची हत्या होती आपण हिंदू एकवटत नाही हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे देणार न जशास जशाच तसं उत्तर मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल आपण ताकदीने जे जिहादी वृत्तीचे आहेत जे आपल्या आया बहिणीवरती नजर उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे मोदीजींच्या माध्यमातून भरपूर विकास झाला हे विकास काम करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्म रक्षकांनाही कर प्राधान्य दिलं पाहिजे काय प्रचार करतात धर्माच्या नावावर मत मागतात विकासाच बोला चिमणी पाडली विमान उडलं नाही अरे वेड्यांनो चिमणी आम्ही नाही पाडली चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती काम चालू आहेत ते पुढच्या सहा आत मुंबईला विमान उडेल तिरुपतीला विमान पडेल हे मोदीजींची गॅरंटी आहे आमच्या आय टी पार्क सोलापूरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत त्यासाठी हा सोलापूरच्या होडगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे जे तयार आहे त्या महाग सोडायचं बोरामनीच्या महाग लागायचं हे केवळ द्वेषाचा दिशाभूल करण्याचं राजकारण आहे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी दोन हजार चौदा ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार बांधवांना लक्षात घेतलं पाहिजे साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला आपल्या हिंदूंचा राम मंदिर त्यांनी पाडलं पिढ्यान पिढ्या आपण संघर्ष केला की आपलं राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र नरे मोदी साहेबांचं सत्कार आलं त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं त्याचबरोबर तरी राम मंदिरच राम मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे तुम्ही आम्ही अभिमानाने बघितलंय की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण हेवा वाटणारा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते मुसलमानांच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या भक्कमपणे उभा राहिले जर जातीवादी जर सोलापुरात हे करायला लागला तर काल परवा बक... जे पूर्व भागातलं साखरपेठ बघ जे बघता बघता शक्करपेठ झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण एम आय एम गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे मी एक बाब या ठिकाणी राहू सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील जवळपास पन्नास हजार बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे उद्या आपल्या सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदींनी आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे जिहादी लांडे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात त्या जिहादी लांड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा मोठ्या ताकदींनी निर्माण झालं पाहिजे आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम मंदिराच्या दर्शनाला अजून जाऊ शकलो नाही परंतु उद्याच्या सात तारखेला मतदान करताना आपल्याला ते कर्तव्य पूर्ण करायचं आहे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोर मतदान करून आपण ज्या वेळेस आपलं कर्तव्य पूर्ण करणार आहे आपला नमस्कार अयोध्यम पदापर्यंत पोहोचणार आहे सगळ्यांनी उद्याच्या सात तारखेला जास्तीत जास्त एकत्र येऊन आपल्या राम भाऊ सातपूत यांना म्हणजे कमळ या चिन्हा समोरून मतदान करून देशाचे लाडके पंतप्रधान यांना मतदान करायचं आहे राहुल गांधी हा देशाचा पर्याय असू शकत नाही फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी विकास करू शकतात काय बोलले राहुल गांधी आलू आलो सोना निघालो परवा सोलापूरला आले काय बोलले सोलापूरला येऊन प्रत्येक महिलेला एक एक लाख रुपये देणार म्हणजे लक्षात घ्या यांची भूमिका काय एका हिंदूला एका पत्नीसाठी एक लाख रुपये मिळणार एका मुसलमानाला चार पत्नीसाठी चार लाख रुपये मिळणार म्हणजे पुन्हा यांचं मुसलमानावर प्रेम जागा होणार आहे लोक गमतीने विचारायला लागलेत एकतर चार लग्न करा नाहीतर भाजपाला मतदान करून ह्या लढण्याचा बंदोबस्त करा करायचं ना जबाबदारीने मी सुद्धा राष्ट्रप्रेमी मुसलमानांचा आदर करतो दरवर्षी इफ्तार पार्टीचं डोक्यावर टोपी ठेवून आयोजन करतो अब्दुल कलामांचा भारतीय जनता पार्टीला देशाला अभिप्रित आहे आपल्याला समर्थन होऊ शकत नाही आज ते मध्य गिळमकृत करण्यासाठी येतात त्यामुळं एम आय एम बंदोबस्त करण्यासाठी भाजपला मतदान करावं एवढं बोलून दजा घेतो जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद